नमस्कार मंडळी, tuhi re maza mitva या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर ईश्वरी ही सर्वांसमोर अर्णवला म्हणते, मंगळसूत्र गळ्यात घातल्याने मीडियासमोर ही माझी बायको आहे हे सांगितल्याने लग्न होत नाही सर. तेव्हा अर्णव म्हणतो की तेव्हा तिथे काय परिस्थिती होती हे तुला चांगलंच माहिती आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते, तरीही मला हे लग्न मान्य नाही अर्णव सर, तुम्ही फक्त तुमच्या इगो सॅटिस्फाईड केलं आहे. माझ्या बाबांनी माझ्या आणि राकेशजींच्या लग्नाचं स्वप्न पाहिलं होतं. माझ्या बाबांच्या विरुद्ध मी कधीच लग्न करणार नाही. तर तेव्हा ईश्वरी बाबांसमोर जाते आणि म्हणते, अर्णव सरांनी केलेलं हे लग्न बाबा मला मान्य नाही. बाबा, मी तुम्हाला दुखवून यांच्या नावाचं मंगळसूत्र नाही घालू शकणार. तेव्हा ईश्वरीही ते मंगळसूत्र काढते. तेव्हा बाबा हे ईश्वरीला थांबवतात. तर आता ईश्वरी करणार का बाबांच्या सहमतीने हे लग्न, हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.